प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचं आरोग्य कवच मिळावं यासाठी केंद्र सरकारनं आयुष्यमान भारत कार्ड योजना सुरू केली. हे कार्ड ऑनलाईन काढून त्याचं वितरण करण्याची जबाबदारी आशा गटप्रवर्तक महिलांवर आहे. त्यासाठी त्यांना प्रति कार्ड 8 रुपये इतकं अल्प मानधन दिलं जातं. पण तांत्रिक कारणांमुळे हे मानधन सुद्धा वेळेवर मिळत नाही. दारोदार फिरायचं आणि नंतर मानधनासाठी सरकारकडे हात पसरायचे अशा परिस्थितीमुळे आशा वर्कर्सची अवस्था तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी झाली आहे.
राज्य शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून दिले जाणारे 1.5 लाख रुपये आणि केंद्र सरकारचे 3.5 लाख रुपये असं एकूण 5 लाख रुपयांचं आरोग्य कवच दिलं जातं. त्यासाठी आयुष्यमान भारत कार्ड काढणं गरजेचं आहे. गेली 2 वर्ष हे काम आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांकडून ऑनलाईन स्वरूपात करून घेतलं जातं. ऑनलाईन कार्ड काढून दिल्यास प्रति कार्ड 5 रुपये आणि लाभार्थींना ते कार्ड देण्यासाठी 3 रुपये असं फक्त 8 रुपये मानधन संबंधित आरोग्य सेविकांना दिलं जातं. Kolhapur जिल्ह्यात आजवर 3 लाखांपेक्षा अधिक आयुष्यमान भारत कार्डांचं वितरण झालंय. ज्या आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांची ऑनलाईन यादी आरोग्य विभागाकडे पोचली आहे त्यांनाच हे मानधन दिलं जात आहे. पण तांत्रिक कारणामुळं अनेक आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिला या मानधनापासून वंचित आहेत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात आशा समन्वयक म्हणून काम करणाऱ्या नजीमा खान यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी याबद्दल माहिती दिली. ज्यांची यादीच आलेली नाही त्यांना हे मानधन दिलेलं नाही असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं मानधनापासून वंचित असलेल्या आशा वर्कर्स नाराज आहेत.